आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते पाच नवीन बसेसचे लोकार्पण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ व राज्य शासनाकडे आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या पाठपुराव्यातून येथील श्री शिवतीर्थ इचलकरंजी मध्यवर्ती बस स्थानकात नव्याने पाच अत्याधुनिक सुविधा असलेल्या एसटी बसेस दाखल झाल्या आहेत या बसेसचा लोकार्पण सोहळा शनिवारी आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते पार पडला या याप्रसंगी माजी आमदार सुरेश हळवणकर यांची उपस्थिती होती इचलकरंजी हातकणंगले तालुका आसपासचा परिसर आणि नजीकच्या सीमावर्ती भागासाठी मध्यवर्ती ठिकाण आहे येथील बस स्थानकाच्या माध्यमातून शासनाला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो परंतु या ठिकाणी सध्या असलेली दळणवळण यंत्रणा ही अपुरी पडत होती त्यासाठी इचलकरंजी आगाराकडून आमदार राहुल आवडे यांच्याकडे शासन दरबारी पाठपुराव्यासाठी विनंती करण्यात आली होती त्या अनुषंगाने आमदार राहुल आवडे यांनी केलेल्या पाठपुराव्यातून नवीन पाच बसेस दाखल झाल्या या नवीन बसेस लांब पल्ल्याच्या मार्गावर धावणार आहेत संपूर्ण अत्याधुनिक सुविधा व यंत्रणा असलेल्या या इचलकरंजी आगाराच्या वैभवातही भर पडली आहे येथील मध्यवर्ती बस स्थानकात आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते या बसेसचा लोकार्पण सोहळा पार पडला यानंतर आमदार आवाडे यांच्यासह उपस्थिती अधिकारी व मान्यवरांनी या नवीन बसमधून शहरातून फेरफटका मारत या नवीन बसमध्ये असलेल्या सुविधांची माहिती जाणून घेतली याप्रसंगी विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे वाहतूक अधीक्षक शिल्पा थोरात सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक सुहास चव्हाण आघार व्यवस्थापक सागर पाटील आनंदा दोपारे संघटना प्रतिनिधी जावेद बागवान यांच्यासह प्रकाश दतवाडे पैलवान अमृत भोसले बाळासाहेब कलागते शेखर शहा नरसिंह पारिक चंद्रकांत इंगवले प्रशांत कांबळे श्रीकांत टेके संजय केंगार राजू बोंद्रे सपना भिसे अर्जना कुडचे सीमा कमते शोभा कापसे राजू पुजारी सुखदेव माळकर यादींसह बस स्थानकातील वाहक चालक व वा कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा